आपल्याकडे प्रत्येक सणाला पुरणपोळी ही बनतेच, पण चणा डाळीची पुरणपोळी ही पचायला थोडी जड असते, खास करून आपल्या घरातील वयस्कर लोकांना. त्यासाठी आपण पचायला हलकी अशी मूगडाळीची पुरणपोळी बनवू शकतो. मूगडाळीची पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मूगडाळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली. डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे डाळ अगदी एकसारखी व्यवस्थित शिजते आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही. अर्धा तास भिजलेली मूगडाळ कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतली आणि त्यामध्ये छोटा पाव चमचा हळद आणि एक चमचा तेल घातलं. हळद घातल्यामुळे पोळीला खूप छान रंग येतो आणि तेल घातल्यामुळे डाळ व्यवस्थित शिजते, ती उतू जात नाही. आता पुरणपोळीसाठी जेव्हा आपण मूगडाळ शिजवतो तेव्हा पाण्याचं प्रमाण खूपच कमी ठेवायचं आहे, कारण आपण डाळ भिजवून घेतलेली आहे आणि मूगडाळ शिजायला जास्त पाणी लागत नाही. जर जास्त पाणी घातलं तर डाळ खूप गीर शिजेल आणि त्याचं पुरण पातळ होईल. त्यामुळे डाळीच्या वरती अगदी थोडंसंच पाणी येईल एवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि कुकरला मध्यम गॅसवर दोन शिटी घ्यायच्या आहेत. आता डाळ शिजेपर्यंत कणिक मळून घेऊ. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मी छोटा पाव चमचा हळद आणि मीठ घातलं आणि पीठ एकदम छान मऊसर असं मळून घेतलं आहे. आता मूगडाळ पण शिजली आहे, ती कुकरमधून काढून घेऊ. मूगडाळ बघा आता अगदी व्यवस्थित शिजले आहे, म्हणजे जसं आपण आमटीला मूगडाळ शिजवतो तसं त्याचा काला झाला नाही आहे. अगदी छान टपोरी दिसते आणि बोटावर घेऊन जर कुस्करली तर ती कुस्करली जाते. याचा अर्थ आपली मूगडाळ अगदी पुरणासाठी व्यवस्थित तयार आहे. मूगडाळीमधलं जादाचं पाणी गाळणीने गाळून घेतलं आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी अशीच ही मूगडाळ गाळणीवर ठेवून द्यायची, मग त्यामधलं सगळं जादाचं पाणी असेल ते निघून जाईल. तर मूगडाळ व्यवस्थित नितळली आहे. आता त्याचं पुरण बनवून घेऊ. पुरण बनवण्यासाठी मी कढईमध्ये मूगडाळ घेतली आणि त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ घातला. एक वाटी मूगडाळ घेतली होती, त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. आता गूळ आणि डाळ छान एकत्र करून घ्यायचं आणि गूळ छान विरघळून त्यामध्ये मूगडाळ एकजीव होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपलं हे पुरण मध्यम गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे पुरण थोडंसं पातळ होईल, पण जसं ते शिजेल तसं ते हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल. ह्या मिश्रणाचा व्यवस्थित असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये जायफळ पावडर घालायची आणि जायफळ पावडर छान मिसळून घ्यायची की आपलं पुरण तयार. आता हे पुरण गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर ते वाटायला खूप जड जातं. मी ते पुरणाच्या चाळणीमध्ये पुरण घेऊन पावभाजीच्या मॅशरने हे पुरण बारीक करून घेतलं आहे, पण त्याऐवजी तुम्ही मिक्सरमधूनही बारीक करू शकता.
आता पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारी कणिक आणि पुरण दोन्ही तयार आहे. आता पुरणपोळी बनवायला घेऊ. पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारी कणिक आणि पुरण या दोन्हींचे गोळे एकाच आकारात बनवून घ्यायचे. कणकेचा गोळा तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि मग त्याची पारी करायची, म्हणजे ते हाताला चिकटत नाही. पारी बनवताना ती मधून जाड आणि वरून पातळ बनवायची आहे. आता त्यामध्ये पुरणाचा गोळा घालून पारी अगदी हळूवारपणे बंद करायची. कणकेमध्ये पुरण भरल्यानंतर वरती जे थोडंसं पीठ राहतं ते शक्यतो काढायचं नाही, ते गोळ्यावरच दाबून बसवायचं. त्यामुळे काय होतं की पोळी मधून थोडी जाड राहते आणि फाटायची भीती राहत नाही. पुरण भरलेला पोळीचा गोळा थोडा हाताने चपटा करून घ्यायचा आणि पोळपोटावर ठेवून थोडंसं असं दाबून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पुरण सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित पसरलं जातं. आणि पुरणपोळी लाटण्यासाठी तांदळाचं पीठ वापरायचं, त्यामुळं पोळी पोळपोटाला चिकटत नाही आणि पोळपोटावरून भरभर सरकते. आता अगदी हलक्या हाताने पोळी मी लाटून घेणार आहे. आणि पोळी लाटताना शक्यतो सतत उलटी सुलटी न करता पोळपोट फिरवून पोळी लाटून घ्यायची. आणि पोळी लाटताना मधून लाटणं कडेपर्यंत आणायचं, म्हणजे पुरण सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित पसरलं जातं. आणि पोळी लाटून झाल्यानंतर पोळीच्या कडेवरून व्यवस्थित लाटणं फिरवून घ्यायचं, कारण बऱ्याच वेळा पोळीच्या कडा जाड राहतात. तर पोळी लाटून तयार झाली आहे. आता ती भाजून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर तवा तापायला ठेवला आहे आणि त्यावर थोडंसं तेल सोडून घेतलं. पोळी टाकण्यापूर्वी तवा चांगला तापलेला हवा आणि गॅस फुल ठेवून आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. आता पोळीला वरच्या बाजूने थोडेसे बबल यायला लागले की वरून तेल सोडायचं आणि पोळी परतून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूने तेल सोडून पोळी छान खरपूस अशी भाजून घ्यायची. तर आपली मूगडाळीची खरपूस अशी खमंग पुरणपोळी तयार झाली आहे. ही पुरणपोळी बनवणं काही खूप अवघड काम नाही आहे. जसं आपण चणा डाळीची पुरणपोळी बनवतो तशीच ही पुरणपोळी बनवायची आहे. फक्त एकच गोष्ट यामध्ये महत्त्वाची आहे, ते म्हणजे मूगडाळ शिजवताना त्यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी खूप कमी ठेवायचं आणि मूगडाळ डायरेक्ट कुकरमध्ये शिजवायची नाही, कारण कुकरमध्ये जर शिजवली आणि पाणी कमी ठेवलं तर डाळ खालून करपते आणि पाणी जास्त झालं तर डाळ जास्त शिजते. त्यामुळे डब्यामध्ये डाळ ठेवून कुकरमध्ये शिजवून घ्या किंवा कुकरच्या ऐवजी एखाद्या पातेल्यामध्येही तुम्ही डाळ शिजवू शकता. तर या संक्रांतीला तुम्ही अशी छान मऊसूत मूगडाळची पुरणपोळी एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा.